नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आपण आजकाल इयत्ता सातवीच्या मुलांसाठी बैजिक सूत्रे आणि वर्ग विस्तार हे प्रकरण या ठिकाणी आपण बघत आहोत आणि आज आपण सरावसंच 53 या ठिकाणी सोडवणार आहे. जर तुम्हाला या आधीचे सरावसंच बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, आपण ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. आणि त्याच पद्धतीने तुम्हाला इयत्ता सातवीचे बाकीचेही धडे बघायचे असतील तर त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. तर या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे सरावसंच 53 मधला, खालील राशींचे अवयव पाडा. आता अवयव कसे पाडायचे हे आपण 52 सराव संच मध्ये व्यवस्थित बघितलेलं आहे. आता यामध्ये पण परत आपल्याला सूत्रांचा वापर करायचा आहे आणि सूत्र कोणतं आहे तर बघा, ए वजा बी आणि ए अधिक बी असेल तर काय करतो आपण, ए वर्ग वजा बी वर्ग करतो. आता हे सूत्र उलट्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. ठीक आहे, आता बघा कसं वापरणार. या ठिकाणी पहिली जी आहे संख्या ती म्हणजेच काय असती ए आणि दुसरी म्हणजेच बी. म्हणजे इथं काय देताना दिलेलं आहे ए वर्ग वजा बी वर्ग, म्हणजेच पी वर्ग वजा क्यू वर्ग. म्हणजेच येताना कंस येताना काय येणार आहेत बघा याचे, तर पी अधिक क्यू आणि पी वजा क्यू, म्हणजे डायरेक्ट सूत्रात किंमत घातली आपण, बरोबर आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी आधी आपण फोड करून घेऊया. तर बघा 2चा वर्ग हा काय असतो तर 4 असतो, म्हणून या ठिकाणी काय येणार आहे आपलं तर 2x चा वर्ग म्हणजेच काय आले 2चा वर्ग 4, x चा वर्ग x वर्ग वजा 5चा वर्ग हा 25 असतो आणि या ठिकाणी y, बरोबर आहे, म्हणजेच ए वर्ग वजा बी वर्ग आलं, म्हणजे एकदा अधिकचा कंस एकदा वजाचा कंस, म्हणजेच या ठिकाणी बघा 2x अधिक 5y आणि दुसऱ्या कंसात 2x वजा 5y, बरोबर आहे. आता तिसरं गणित, तिसऱ्या गणितात पण बघा या ठिकाणी y वर्ग वजा 4 आहे, म्हणजे हे y वर्ग तर तसेच राहिले, वजा 2चा वर्ग हा काय असतो तर 4 असतो, म्हणून 2चा वर्ग घेतला. आता परत एकदा बघा ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे ए अधिक बी ए वजा बी, म्हणून या ठिकाणी y अधिक 2 आणि y वजा 2. आता हे जे saravsanch 53 आहे यातलं प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं आहे, त्यामुळे saravsanch 53 पूर्ण पद्धतीनं बघा, कारण सहाव्या नंतरची जी गणित आहेत ती पूर्ण गणितं वेगळी आहेत आणि ती कशी सोडवायची आणि सोप्या पद्धतीने कशी सोडवायची ते मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे, आता चौथ्या गणितात बघा पी वर्ग वजा 1/25 आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा पी चा वर्ग वजा 5चा वर्ग किती असतो 25, म्हणून 1/5 कंसाचा वर्ग. परत एकदा बघा ए वर्ग वजा बी वर्ग आलं, म्हणजेच या ठिकाणी काय आले पी अधिक 1/5 आणि दुसऱ्या कंसात पी वजा 1/5 आले, बरोबर आहे. पुढं 9x वर्ग वजा 1/16 y वर्ग होते. आता 9 हा कशाचा वर्ग आहे तर 3चा वर्ग आहे, म्हणजेच या ठिकाणी 3x कंसाचा वर्ग आले वजा, ठीक आहे, इथं 1/4 गुणिले y कंसाचा वर्ग. 4 का घेतले तर 16चं वर्गमूळ हे किती असतं तर 4 असतं, म्हणून 4 घेतले, 4 चौक 16, बरोबर आहे. म्हणजेच बघा ए वर्ग बी वर्ग आलं, म्हणून एका कंसात 3x अधिक 1/4 y आले आणि दुसऱ्या कंसात 3x वजा 1/4 y आले, बरोबर आहे. आता पुढं x वर्ग वजा 1/x वर्ग आले, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी येताना काय येणार आहे आपलं तर x अधिक 1/x आले आणि दुसऱ्या कंसात x वजा 1/x आलेलं आहे. आता 8, 9 आणि 10 ही गणित थोडीशी वेगळ्या पद्धतीचे आहेत, बघूया कसं सोडवता येईल आपल्याला. आता या ठिकाणी बघा काय करता येईल आपल्याला. इथं बघा 4x वर्ग y वजा 6x वर्ग आहे. आता आपण मागच्या जो सराव संच होता त्यामध्ये अवयव कसे पाडायचे हे बघितलं होतं. आता या ठिकाणी जर अवयव पाडले तर या ठिकाणी बघा 2 गुणिले 2 आले आणि या ठिकाणी x चे अवयव म्हणजेच x वर्ग इथं पण आहे, x वर्ग इथं पण आहे, त्यामुळे x वर्ग तसंच ठेवूया आपण, हे y घेतले व हाचे अवयव काय येणार बघा बेत्रिक 6 आले आणि हे x वर्ग आले, बरोबर आहे. आता या दोन्हींच्या ह्याच्यामध्ये सामायिक जे अवयव आहेत ते अवयव आपण काय करणार आहे बाहेरच्या साईडला काढणार आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा इथं पण 2 आहे, इथं पण 2 आहे, 1 2 बाहेर काढला, इथं x वर्ग आहे, इथं x वर्ग आहे, त्यामुळे x वर्ग बाहेर काढला तर आतमध्ये काय राहील, हा 2 राहिलेला आहे, इथला y राहिलेला आहे, बरोबर आहे. वजा इथं 3 होते त्यामुळे इथले फक्त 3 राहिलेले आहेत. ही एक मेथड आहे. दुसरी मेथड एक सांगते तुम्हाला, म्हणजे जी डायरेक्टली तुम्ही करू शकता. त्यामध्ये काय करणार आहे बघा, त्यावेळेला असेल काय करायचं, 4x वर्ग y वजा 6x वर्ग आहे, बरोबर आहे. आता 4 आणि 6 या संख्येला भाग जाणारी संख्या कोणती आहे तर 2च्या पाड्यात 4 पण येतं आणि 6 पण येतं, म्हणून मी 2 बाहेर काढलं, इथं पण x वर्ग आहे, इथं पण x वर्ग आहे, त्यामुळे एक x वर्ग बाहेर काढलं तर आतमध्ये काय राहिले बघा, ज्या वेळेला किती जर 4 होतं, बे दोन्ही 4 म्हणून 2 राहिले आणि इथला y हे x वर्ग ऑलरेडी बाहेर काढलेले राहिले काय y राहिले, बरोबर आहे. वजा बेत्रिक 6 आणि हे x वर्ग बाहेर आलेले आहे, त्यामुळे 2x वर्ग कंसात 2 वजा y 2y वजा 3 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा 1/2 y चा वर्ग वजा 8z चा वर्ग दिलेला आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी जर 1/2 y आपल्याला 1/2 बाहेर काढायचं असेल तर आपल्याला काय करायला लागेल बघा, या नंबरला 2 नी गुणावं लागेल आणि भागावं लागेल, कारण 8 ची किंमत आपल्याला 8च ठेवायची आहे. ज्या वेळेला छेदाचे 2 बाहेर काढू त्यावेळेला काय होणार आहे, तो नंबर आत आल्यानंतर परत गुणाकाराला जाणार आहे आणि ज्यावेळेला तुम्ही गुणाल त्यावेळेला त्या किंमत काय होईल तुमची, जर 8 असेल 8/2 आलं तर 4 उत्तर येईल आणि आपल्याला किती आणायचं तर 8 आणायचंय, म्हणून आपण काय करणार आहे छेदात आणि अंशात 2 नी गुणले. आता 1/2 बाहेर काढले तर आतमध्ये y वर्ग वजा 8 दोन्ही किती झाले 16 झाले आणि इथं आले z वर्ग.
म्हणजेच 1/2 वाय वजा म्हणजे वाय वर्ग वजा 4 झेड कंसाचा वर्ग, म्हणून 1/2 ए वर्ग वजा बी वर्ग आलं, म्हणून ए अधिक बी ए वजा बी म्हणून 4 झेड आले, बरोबर आहे. म्हणजे पहिली संख्या दुसरी संख्या, पहिली संख्या दुसरी संख्या. ठीक आहे. आता दहावं गणित बघूया. यामध्ये बघा 2च्या पाढ्यात 8 येतं, त्यामुळे 2 बाहेर काढलं तर आतमध्ये एक्स वर्ग वजा कितीचा चौक 8 आणि इथं आले वाय वर्ग, म्हणजेच काय झाले तर 2 एक्स वर्ग वजा कशाचा वर्ग आहे 2 वायचा वर्ग आहे, म्हणून 2 कंसात एक्स वजा 2 वाय आणि एक्स अधिक 2 वाय. या ठिकाणी आपला saravsanch 53 संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.